नुकतेच कोल्हापूर येथे संभाजी ब्रिगेडचे अधिवेशन पार पडले. या अधिवेशनामध्ये ज्ञानेश महाराव यांनी श्री स्वामी समर्थ आणि प्रभू श्री रामचंद्र यांच्यावर नुकतेच कोल्हापूर येथे संभाजी ब्रिगेडचे अधिवेशन पार पडले. या अधिवेशनामध्ये ज्ञानेश महाराव यांनी श्री स्वामी समर्थ आणि प्रभू श्री रामचंद्र यांच्यावर आक्षेपार्ह टीका करत वक्तव्य केलं. यावरून महाराष्ट्रभरात नव्या वादाला तोंड फुटलं आहे. त्यांच्या विरोध करत ज्ञानेश महाराव यांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीला घेऊन सकल हिंदू समाजातर्फे आज अमरावतीच्या राजकमल चौकात निदर्शने करण्यात आली आणि ज्ञानेश महाराव यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी हिंदू समाजाकडून करण्यात आली आहे. या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनाच्या दरम्यान राष्ट्रवादी Congress पक्षाचे अध्यक्ष शरद पवार सुद्धा आणि कोल्हापूरचे खासदार शाहू छत्रपती सुद्धा उपस्थित होते. त्यांनी यावर आक्षेप का घेतला नाही असाही प्रश्न हिंदू संघटनांकडून विचारण्यात येत आहे. अमरावतीच्या आंदोलनादरम्यान बादल कुलकर्णी, अजिंक्य वानखडे, कर्ण धोटे, कौशिक अग्रवाल, शक्ती महाराज, संतोष बद्रे, राम पाटील, ओम राऊत, तेजस भुजाडे आदी मंडळी यावेळी उपस्थित होती.
संभाजी ब्रिगेडच्या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये प्रभू श्रीरामांचा अपमान करण्यात आला. या संदर्भात निदर्शनं करण्या, या संदर्भात याला विरोध करण्यासाठी इथे ही मंडळी जमली आहेत. नेमकं काय प्रकरण आहे आपण जाणून घेऊया आणि नेमकं यांचं म्हणणं काय आहे.
प्रकरण असं आहे की गेल्या काही दिवसापहिले मुंबईमध्ये संभाजी ब्रिगेडचं राज्यस्तरीय अधिवेशन पार पडलं. प्रत्येक संघटना आपापलं अधिवेशन वगैरे घेते, परंतु या अधिवेशनामध्ये या सकल हिंदू समाजाचं, या भारताचं आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्रांवर अतिशय अपमानजनक शब्दांमध्ये टीका करण्यात आली. अतिशय अपमानजनक वक्तव्य त्या ठिकाणी तो जो एक ज्ञानेश नावाचा वक्ता होता, जो पत्रकार सुद्धा आहे, लाज वाटायला पाहिजे त्याला, की तो प्रभू श्री रामचंद्रांवर अशा पद्धतीने त्या ठिकाणी अपमानजनक बोलतो. एवढंच नाही तर या महाराष्ट्रामध्ये संत परंपरेमध्ये श्री स्वामी समर्थांचं जे मान आहे, जे अधिष्ठान स्वामी समर्थांचं आहे, स्वामी समर्थांवर देखील त्यांनी अतिशय अपमानजनक शब्दांमध्ये त्या ठिकाणी वक्तव्य केलं. एवढेच नाही तर संपूर्ण हिंदू स्वतःचं हृदय सम्राट ज्यांना मानते असे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल सुद्धा बोलत असताना तो म्हटला की ते काय हिंदू हृदय सम्राट बिम्राट नाही. मग अशा पद्धतीची सर्व टीका होत असताना संभाजी ब्रिगेडला तर ती सवयच आहे, परंतु अशा पद्धतीची सर्व ही टीका होत असताना त्या ठिकाणी दस्तूर खुद्द शरद पवार साहेब त्या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित होते. त्या ठिकाणी कोल्हापूरचे सन्माननीय खासदार छत्रपती शाहू महाराज देखील उपस्थित होते. आणि मग हे शरद पवार साहेबांच्या समोर नेहमी नेहमी कधीतरी त्यांच्या पक्षाचा जितेंद्र आव्हाड म्हणतो की सनातनवर टीका करतो, हिंदू धर्मांवर टीका करतो, देवी देवतांवर टीका करतो, महापुरुषांवर विविध भाषेमध्ये टीका करतो. शरद पवार साहेब त्या ठिकाणी उपस्थित असताना जेव्हा प्रभू श्री रामचंद्रांवर, स्वामी समर्थ महाराजांवर अशा पद्धतीची टीका होत होती, का शरद पवार साहेबांनी त्या ठिकाणी त्यांना थांबवलं नाही? मग शरद पवार साहेबांना हे सगळं मान्य आहे का?
एकीकडे सांगायचं की आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत आणि आम्ही सर्व धर्माचा आणि संपूर्ण देवी देवतांचा आम्ही मान राखतो, आम्ही नास्तिक नाही. आणि एकीकडे प्रभू श्री रामचंद्रांचा अपमान तुमच्या डोळ्यासमोर होत असताना तुम्ही मूक गिळून गप्प त्या ठिकाणी बसला होतात. ही खंत मोठ्या प्रमाणाची आहे आणि त्यामुळे आम्ही शरद पवार साहेबांना या ठिकाणी प्रश्न विचारू इच्छितो की साहेब, का तुम्ही उठला नाहीत, का तुम्ही त्या ठिकाणी त्यांना शांत केलं नाही? तुम्ही हे सगळं शांतपणे ऐकून घेतलं, त्या ठिकाणी पडणाऱ्या टाळ्या तुम्ही ऐकून घेतल्या आणि म्हणून या ठिकाणी शरद पवार साहेबांचा आम्ही जाहीर निषेध करतो, त्या वक्त्याचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही चेतावणी देतो, आम्ही या लवकरच आम्ही पोलीस कमिशनरकडे जाऊन सुद्धा आम्ही FIR सुद्धा करणार आहोत. आम्ही या ठिकाणी चेतावणी सुद्धा देतो की याच्यावर जर कठोर कारवाई झाली नाही तर या ठिकाणी आणखी तीव्र आंदोलन या सगळ्या विषयाच्या विरोधात, या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात करण्यात येईल.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.